बऱ्यापैकी तरी रोज म्हणायला लागल चालत करतो जेव्हा मुलांच्या शाळा असतील ना तेव्हा एस टी असती जेव्हा मुलांच्या शाळा नसतील ना तेव्हा एस टी बंद मग आम्ही काय करायचं सामान्य माणसाने करायचं काय तिकडं आम्ही सांगतो आम्हाला एस टी पाठवा एस टी पाठवत नाही काय आम्ही सांगायलाच कशाला पाहिजे कळाल नको का की बाबा आम्हाला एस टी हवी आहे भरपूर आता किती दिवस झाले काय करायचं काम किती दिवस आणि जायचं चालत जायचं तरी कसं इथून आम्हाला लिफ्ट मागायला लागते लोकांना हात करायला लागतो तेव्हा कुठे हात करायला लागतो आम्ही आता मग आता विचार करा आम्ही एवढं एवढा वेळ झाला चालतोय आता कुठं दे बघा आम्ही आता डॅमावरती आले उकसांचा जे आमचा डॅम आहे ना त्या डॅमाच्या वरती आता इथपर्यंत चालत चालत आलोय हे आमचं हे आजचं नाहीये रोजच आहे रोज रोज एस टीवाले एस टीची नेहमी वरड असते जरी आहे ना जरी असेल ना म्हणजे जरी समजा शाळा चालू असेल तरी एस टीची वरड आहे तर कालपासून शाळा चालू होती शाळेची पूर्ण रोज ये जा करत चालत एवढे लांब करंजगाव फाटा किती लांब आहे इकडून हां कामशेडपासून त्या पर्यंतचा रूट तेरा किलोमीटरचा आहे तिकडून पुढे आम्ही हातात हात, हात करत गाड्या बघतो नाही भेटलं तर चालत येतो आता आम्ही किती उशीर झाला चालतोय जवळजवळ अर्धा तास झालं असेल आम्ही लोक चालतोय कंटिन्यू ह्याला काय अर्थ आहे का आता तुम्ही सांगा किती किती दिवस झाले आपल्याला एस टी नाहीये हा पर्या पडल्या नाही मग आता विचार करा सुट्ट्या पडल्या तशी एस टी नाहीये आम्ही काय करायचं सर्वसामान्य माणसाने काय करायचं तुम्ही म्हणता आम्हाला वोट द्या वोट द्या हा वोट द्या वोटिंग तरी कशी करायची आम्ही इलेक्शनच्या वेळेस वोटिंग कशी करायची कोणत्या बेसवर करायची वोटिंग मग आम्ही पण ठरू कसं कोणाला वोट द्यायचं ते वोटिंगच्या वेळेस सगळेजण येतात मग जेव्हा सोयी सुविधा असतील ना आमच्या त्यावेळेस का नाही बरं लोक येत फक्त तुम्ही दाखव ना एस टी हाय एस टी वाले तर कधी कधी पवनगरवरून एस टी येते पौडला एस टी पडवरून काम शेटवरून एस टी तसेच इथं वळती तळेगावला इथं येत नाही कधी कधी एस टी का नाही काहीतरी खराब झाले अरे मग दुसरी एस टी पाठवा ना का आम्ही माणसं नाही येत हा का आम्ही रोबोट येत का हा आम्हाला इथून आहे का सोयी सुविधा येण्यासाठी अजिबात नाही जरा थोडासा विचार करा आमच्या सोयी सुविधांचा जरा थोडस विचार करून जर आम्हाला कर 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 हो दोन यष्ट तरी पाठवा सकाळची एक आणि दुपारची एक कंटिन्यू पाठवा ना जेव्हा शाळा असेल तेव्हा एस मग आम्ही लोकांनी काय करायचं हा आम्ही जी नेहमीचा प्रवास करणारे लोक आहेत हे आजीन नेहमीचा प्रवास करणारे लोक आहेत ह्यांनी काय करायचं हम्म थोडा जरा विचार आणि आम्हाला तेवढे यष्ट द्या दोन मागतोय आम्ही असं नाही की चार पाच मागतोय मागच्या तर बोलायला बा तीन ते चार इष्ट तरी पाहिला आता निदान कमीत कमी दोन्ही सकाळची एक इष्टी आणि दुपारची एक इष्टी निदान ते गावातली माणसांना ये जाण्यासाठी तरी ठीक आहे बा ज्या बऱ्यापैकी लोकांकडे आहेत पण ज्यांच्याकडे गाड्या त्यांनी काय करायचं म्हाताऱ्या माणसांनी काय करायचं त्यांनी असंच ये चालत कसं करायचं आम्ही कृपया जरा कसं आहे आमचा विचार करा शेवटी कसं आम्ही सामान्य माणसं आहोत आहे की नाही वोटिंग करणारी आम्ही आम्ही सामान्य माणसंच वोटिंग करणारी आहेत बऱ्यापैकी आणि आमच्या सो सोयीसुविधा तुम्ही देत नाहीत आम्हा लोकांना ह्याला काय अर्थ नाही ना सोयीसुविधा दिल्याच पाहिजे ना आता इथं किती आतमध्ये किती गाव आहे इकडून आम्हाला चालतच जाणं आत्तापर्यंत एक गाडी नाही आलेली लोक ज्याच्याकडे आपापल्या गाड्या पण बाकीच्यांनी काय करायचं इथे आजींनी काय करायचं आम्ही काय करायचं रोजचं आम्हाला ट्रॅव्हलिंग आहे रोज ये जा करायला लागतं ते कृपया जरा थोड्या या गोष्टींकडे लक्षात द्या ज्या गावामध्ये एस नसतील ना त्या गावामध्ये तर हिथं आलं परत uh, कोळवाडीला झालं कोळवाडीच्या साईडला पण एस टी नाही साई गाव आहे तिकडं नाण्याच्या पुढं साई गाव आहे तिकडं पण यष्ट नाही कृपया करून जरा एस सोय करा द वन हु इज पोस्टिंग आप काय बोलतात आहे ओके आय एम टेलिंग अबाउट बस ओके द बस फॅसिलिटी विच इज नॉट अवेलेबल इन आर विलेज वी आर ट्रॅव्हलिंग थर्टीन किलोमीटर्स from Kamshet to uksan we are travelling 13 kilometers and the bus facility is not available to us the public transport which you are saying na here we are having lalpari the public transport that is not available over here so my request to government is please give us public transport because see the old people like her okay there are many people who go by walking the people who are middle class people okay those who need this particular uh, what we say this service please provide them this service थँक्यू सो मच गाड्या असतात मी इष्टिका नाही जरा थोडा विचार करा जावा आमच्यासाठी आत्ताच एक गाडी बघितली प्रचारासाठी गाड्या भरून मस्तपैकी दोन दोन तीन -ती दों -दों तीन जातात दोन दोन तीन तीन गाड्या गावामध्ये प्रचारासाठी येतात मग त्याच तशाच सारख्या गाड्या जर तुम्ही पाठवल्या आम्हा लोकांना तर काय प्रॉब्लेम नाही अरे इथं माणूस वाट लागली माणसाची र एवढं चालून चालून कंटिन्यू एक दिवस नाही रोजचा आम्ही चालतो आहे ते उक कामशेट उकसन ते कामशेट आम्हाला गाडी भेटली तर करंजगाव फाट्यापर्यंत भेटते करंजगाव फाटे कधी कधी खडगी फाट्यापर्यंत खडगी फाट्याच्या पुढं गाडी भेटत नाही मग हाय पाय गाडी आपली आता आम्ही कंप्लीट पाऊन तास झाले चालते पाऊन तास पाऊन तास म्हणजे झाले काय चार वाजेपासून चालतो आहे आम्ही अजून गाडी गाडी गावातली गाडी सोडा पण यष्टीची पण सोय नाही राह प्रचारासाठी गाड्या पण लोकांच्या सोयीसुविधांसाठी गाड्या नाही हे तथ्य आहे आत्ताचं का ते फॅक्ट आहे आत्ताचा आत्ताची ही खरी परिस्थिती सत्य परिस्थिती आहे आत्ताची एवढं चालायचं पण गाड्या नाही काय द्या बाबा आम्हाला गाड्या आता थोड्याफार बघा एस टी वगैरे जमती द्यायला एखाद दोन एस टी एकच एस टी द्या सकाळी तीच जाईन दुपारी पण तीच येईल आहे का नाही मग दोन टाईम एस आम्हाला होतील तरी आणि तेवढं ते कंडक्टर ड्रायव्हरना पण समजून सांगा मी एस टी बंद पडली तर दुसरी एखादी एस टी घ्या कधी कधी एस टी बंद पण पडत नाही मध्येच त्यांचा ॲटिट्यूड चालू होतो आम्ही कशाला आम्ही नाही घेऊन आहार माणसंच नाही हेच नाही अरे महिनाभर एस चालू ठेवा ना माणसं येतील ना माणसाला कळलं ना रोजची एस आहे तरी येतील ना माणसं शाळा असेल तेव्हा एस इतर वेळेस एस नाही मग हाय आम्ही प्रॉब्लेम फेस करतो प्रत्येक वेळेस फक्त मिडल क्लास पीपल बाकी कोण नाही प्रॉब्लेम फेस करत फक्त मिडल क्लास पीपल प्रॉब्लेम फेस करतो आणि आताचं ते काय फ्युचर फ्युचरमध्ये तर काय गरीब गरीब होणार श्रीमंत श्रीमंत मिडल क्लासचं जर काय वाटच लागून जाणार थोडं जरा याच्यावर विचार करा